नमस्कार, कसे आहात सगळे? मी तुमची Satarachiaajji. आज आपण Prasadacha sheera बनवूया.
रवा, वेलची, काजू, बदाम, साखर, तूप, दूध. चला आपण आता गॅसवर कढई ठेवू. त्यामध्ये साजूक तूप घालून घेऊया. तुपामध्ये काजू बदाम चांगले लाल होईपर्यंत तळून घेऊया. आता त्यामध्ये आपण रवा घालूया. रवा चांगला लाल होईपर्यंत भाजून घेऊया. थोडं दूध घालूया, थोडं पाणी घालूया. दूध पाणी घातल्यामुळे रवा मऊसूद बनतो. त्यामध्ये साखर घालूया. त्यामध्ये थोडी वेलची टाकूया. तुपाची धार घालूया. नंतर त्याचा आपण एकजीव करून छानपैकी असं दडपून ठेवूया. त्यावर आता आपण 2 मिनिटासाठी झाकण घालूया. आता आपण तो थोडा काढून घेऊया.
हा झाला आपला Prasadacha sheera तयार. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी वाजवायला विसरू नका. या शिरा खायला.